लाडकी बहीणचा पीक विम्याला फटका, एकतीस जुलैपर्यंत मुदतवाढ, पस्तीस लाख शेतकरी वंचित. दोन हजार तेवीसमध्ये राज्यात एक कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांनी एक कोटी तेरा लाख हेक्टरवरील पिकांचा विमा उतरविला होता. तर यंदा आज अखेरच्या दिवसांपर्यंत एक कोटी छत्तीस लाख शेतकऱ्यांनी केवळ नव्वद लाख हेक्टरवरील पिकांचा विमा उतरविण्यात आला आहे. राज्यात यंदा सुमारे एक कोटी बेचाळीस लाख हेक्टर क्षेत्रावर पेरण्या झाल्या आहेत. त्यामुळे अजूनही पन्नास लाख हेक्टर क्षेत्राचा विमा उतरवणे बाकी असून चौतीस ते पस्तीस लाख शेतकरी पीक विमा योजनेपासून वंचित आहेत. मुंबई. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मोठा फटका प्रधानमंत्री पीक विमा योजनेस बसू लागला आहे. लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीसाठी सेतू केंद्रावर महिलांची मोठी गर्दी होत असल्याने शेतकऱ्यांना विमा भरण्यासाठी कित्येक तास उभे राहावे लागत आहे. परिणामी या योजनेच्या लाभापासून शेतकरी वंचित राहण्याची परिस्थिती निर्माण झाल्याने पीक विमा योजनेस एकतीस जुलैपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत एक रुपयात पीक विमा भरण्याची अंतिम तारीख पंधरा जुलै होती. मात्र राज्यातील अनेक शेतकरी अद्यापही काही कारणांमुळे पीक विमा भरण्यापासून वंचित असल्याने त्यांना संधी मिळावी यासाठी पीक विमा भरण्यास मुदतवाढ मिळावी अशी मागणी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केंद्र सरकारकडे केली. महायुती सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची राज्यात प्रभावी अंमलबजावणी करण्याचे आदेश सरकारने दिले असून त्यासाठी सर्व यंत्रणांना कामाला लावले आहे. ग्रामीण भागात कॉमन सर्व्हिस सेंटर अर्थात सेतू केंद्रातून सरकारच्या सर्व योजनांसाठी नोंदणी केली जाते. सध्या या केंद्रावर महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी उसळत असून लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या नोंदणीला प्राधान्य दिले जात आहे.